नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख 16 ऑगस्ट आहे. 16 ऑगस्ट साठी महत्त्वाचे प्रश्न आपण पाहतोय मित्रांनो. प्रत्येक प्रश्न आपल्याला पाहायचा आहे मित्रांनो, जो आपल्याला महत्त्वाचा आहे आणि आपण रोजचे 15 प्रश्न घेतो आणि 15 प्रश्नासाठी आपण खूप काही मेहनत करतो. ठीक आहे, चलो मित्रांनो, आपण सुरू करूया. 16 ऑगस्ट आहे. 16 ऑगस्टचा पहिला भाग आजचा दिवस आहे मित्रांनो, हॅपी पारसी डे है ना. पारसी लोकांचा नवीन दिवस साजरा केला जातो, लक्षात ठेवा. पारसी लोकांसाठी हा दिवस त्यांच्यासाठी खूप महत्वाचा आहे की त्यांचा दिवस हा आपण न्यू इयर जसा आपला असतो, हिंदू धर्मांचा असतो, लक्षात ठेवा की गुढीपाडवा आणि 1 जानेवारी हा पूर्ण जगाचा असतो, तसा पारसी डेचा उद्या नवीन दिवस आहे, नवीन न्यू इयर आहे, म्हणून हॅपी पारसी न्यू इयर 16 ऑगस्ट रोजी आपण साजरा करतो. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न काय मित्रांनो, की स्टेट बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणी कारभार सांभाळला आहे, पदभार सांभाळलेला आहे? लक्षात ठेवा, सध्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून निवड झालेली आहे राणा ए के सिंग. काय? राणा ए के सिंग यांची निवड झाली, लक्षात ठेवा. आणि जर आपण बघितलं थोडासा काही गोष्टी आपण अभ्यास केल्या तर अनेक लोकांची इथं निवड सुद्धा आहे. आता दिनेश खारा कोण आहेत मित्रांनो? एसबीआय चे मुख्य म्हणजे अध्यक्ष, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. एसबीआय चे स्टेट बँक ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून दिनेश खारा यांची निवड झालेली आहे, है ना. राणा ए के सिंग हे व्यवस्थापकीय संचालक आहेत, है ना. एसबीआय ची स्थापना केव्हा झाली मित्रांनो? 1955 मध्ये त्याला राष्ट्रीयकरण करण्यात आलं. 1955 मध्ये एसबीआय ची स्थापना झाली, State Bank of India. Actually पाहायला गेलं Bank of Bombay, Bank of Madras आणि बँक ऑफ बेंगॉल ह्या तिन्ही बँकांचं एकत्रीकरण करून एम्पिरियल बँक स्थापन झाली 1921 मध्ये आणि त्याचंच पुढे रूपांतर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालं. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. एसबीआय ची स्थापना 1925, सध्याचे अध्यक्ष दिनेश खारा आणि सध्याचे व्यवस्थापकीय संचालक राणा ए के सिंग आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या देशाने सर्वात मोठ्या मालवाहू ड्रोनची चाचणी केली आहे? मित्रांनो, महत्वाची गोष्ट आहे, मालवाहू ड्रोनची चाचणी केलेली आहे तर उत्तर आहे चीन या देशाने केलेली आहे, है ना. चीन या देशाने केली आहे. चीनने सर्वात मोठ्या मालवाहू ड्रोनची चाचणी केली आहे मित्रांनो. आणि सिचुआन है ना, एक एरियाचं नाव आहे सिचुआन टगडेन सायटक इन्व्हेन्शन कंपनी जी आहे, काय सिचुआन नावाची जी कंपनी आहे ना मित्रांनो, लक्षात असू दे, त्या चायनाची सिचुआन जी कंपनी, या कंपनीने विकसित केलाय आणि कमीत कमी 2 टन, किती मित्रांनो, 2 टन पोलार्डसह चीनने आपल्या सर्वात मोठ्या नागरी मालवाहू ड्रोनची चाचणी केली आणि ती सक्सेस झाली. आणि सांगितलं गेलं की ड्रोनचे पहिले उड्डाण 2030 पर्यंत 279 अब्ज डॉलरच्या कमी उंचीच्या म्हणजे अर्थव्यवस्थेकडे चीनने केलेल्या प्रयत्नाचा एक भाग आहे, है ना. 2 टन पर्यंत घेऊन जाऊ शकतात. 2030 पर्यंत ऑलमोस्ट चीन जे आहे ते ड्रोनद्वारेच त्यांनी काय करणार आहे, संपूर्णपणे तंत्रज्ञान वापरून ड्रोनद्वारे सर्व माल घेऊन जातील असं सांगितलं गेलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारताचे 1 सप्टेंबर पासून गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे मॉर्नी मार्केल, है ना. मॉर्नी मार्केल यांची निवड करण्यात आली, लक्षात ठेवा. मॉर्नी मार्केल हे जर पाहायला गेलं साऊथ आफ्रिकेचे आहेत, लक्षात ठेवा. साऊथ आफ्रिकेचे आहेत, त्यांची 1 सप्टेंबर पासून त्यांची आपल्या भारतीय प्रशिक्षक म्हणून त्यांची निवड केली गेलेली आहे. ठीक आहे, मग आपले प्रशिक्षक कोण आहेत? गौतम गंभीर आहेत, लक्षात ठेवा. मग विक्रम राठोड कोण आहे सर? फलंदाजी प्रशिक्षक आहेत, लक्षात ठेवा, फलंदाजी प्रशिक्षक आहे. आणि क्षेत्ररक्षण म्हणजे कोण आहे? टी दिलीप आहे. क्षेत्ररक्षण म्हणजे कोण आहे? टी दिलीप आहे, लक्षात ठेवा. आणि गोलंदाजी आता तुम्ही बघितलं, कसोटी कर्णधार कोण आहेत आपले, म्हणजे टेस्ट मॅचचे रोहित शर्मा आहेत, लक्षात ठेवा. आणि वन डे मॅचचे कोण आहेत? एक दिवशी जर पाहायला गेलं वन डे मॅचचे सुद्धा रोहित शर्मा आहेत, लक्षात ठेवा. आणि T20चे पाहायला गेलं, T20 पाहायला गेलं सूर्यकुमार यादव, सूर्यकुमार यादव हे आहेत, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट पार्ट घेऊया आपण. ठीक आहे, पुढचा भाग आहे, लक्षात ठेवा. हा मॉर्नी मार्केल, हा सॉरी, ते गेलं, ते कुठल्या देशाचे होते? ते एक सप्टेंबर साऊथ आफ्रिकेचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा भारतात एकूण रामसर स्थळे किती आहेत? रामसर स्थळे म्हटलं तर एकूण 85 आहेत. आता 85 स्थळं का झाले सर? टोटल आता सध्या 3 स्थळं वाढलेली आहेत रामसराची, 2 तमिळनाडूमध्ये लक्षात ठेवा. त्याचं नाव काय? नांजरायन, नांजरायन पक्षी अभयारण्य एक आहे तमिळनाडूमध्ये, लक्षात ठेवा. आणि दुसरं कुजुवाली, कुजुवाली दुसरं एक आहे, लक्षात ठेवा. नांजरायन आणि कुजुवाली हे 2, आणि मध्य प्रदेशामध्ये तवा जलाशय, असे हे 3 जलाशय एकत्र करून 3 जलाशय आता सध्या भारताचे किती झालेत? 85 झालेले आहेत, है ना. ठीक आहे, जिथे पाणथळ जागा आहे तिथे त्या साईटला टॅग मिळतो आणि तो पूर्णपणे सांगितलं जातो. बघा रामस्थळ जर पाहायला गेलं, हे रामस्थळ हे काय आहे? हे रामसर जर पाहायला गेलं इराण मधल्या एका ठिकाणाचं नाव आहे. याची सुरुवात 2 फेब्रुवारी 1971 मध्ये झाली, लक्षात ठेवा. आणि भारत 1982 मध्ये सामील झाला रामसर स्थळामध्ये. आणि पाहायला गेलं भारतात एकूण 85 रामस्थळ आहेत, त्यातले तमिळनाडूमध्ये 16 रामस्थळ आहेत, युपी मध्ये 10 आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एकूण 3 रामस्थळ आहेत, है ना. जर आपण पाहायला गेलं, जर थोडंसं पॉईंट घेतला, 1982 मध्ये 2 रामस्थळांचा समावेश झाला. एक चिल्का जो ओरिसामध्ये, लक्षात ठेवा. आणि दुसरा जर आपण पाहायला गेला तर केवला देवी, केवला देवी है ना, दुसरा राम, म्हणजे दोन्ही एकाच वेळेस झाले, लक्षात ठेवा, जे राजस्थानमध्ये आहे की नाही. मग पेपरला प्रश्न आला, भारतातला सर्वात मोठा रामस्थळ कोणता? भारतात सगळ्यात मोठा म्हटलं तर सुंदरबन आहे. कुठला आहे? सुंदरबन रामस्थळ आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि भारतात सर्वात लहान रामस्थळ कोणता सर? तर रेणुका आहे ना, HP Himachal Pradesh मध्ये आहे की नाही. मग प्रश्न असा आला की महाराष्ट्रातले 3 रामस्थळ कोणते आहेत? तर एक आहे नांदूर माधमेश्वर रामस्थळ, दुसरा आहे लोणार सरोवर आणि तिसरा आहे ठाणे खाडी. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. हे सगळे पण नक्की वाचा, आपल्याला खूप उपयुक्त होईल. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन म्हणून कितव्यांदा साजरे करीत आहे, कितवा साजरे करत आहे आपल्या भारत देशाचे स्वातंत्र्य दिन? पाहायला गेलं तर 78वा स्वातंत्र्य दिन आहे, लक्षात ठेवा. जो भारत देश 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य झाला. वार त्या दिवशी शुक्रवार होता, आहे ना. वार काय होता? शुक्रवार होता, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. 26 नोव्हेंबर 1949, 26 नोव्हेंबर हा दिवस 1949 आपण संविधान स्वीकृत झालं, लक्षात ठेवा. संविधान स्वीकृत झालं आणि 26 जानेवारी 1950 मध्ये भारतीय घटना आपली पूर्णपणे अंमलात आली, आहे ना. आणि 2024चा थीम काय? माझी शॉर्ट्स मध्ये मी 2020 ते 24 घेतले, तेही बघा. विकसित भारत आहे ना, विकसित भारत असं त्याचं काय आहे की ह्याचं थीम आहे यावेळेस, आहे ना. लाल किल्ल्यावरती आतापर्यंत ध्वज फडकवणारे जवाहरलाल नेहरू सगळ्यात जास्त वेळा 17 वेळा, आणि आता नरेंद्र मोदी जर पाहायला गेलं आतापर्यंत 11 वेळा त्यांनी ध्वज फडकवलेला आहे. आणि इंदिरा गांधीने सुद्धा 16 वेळा, किती वेळा? 16 वेळा ध्वज फडकवलेला आहे, है ना. मग भारत स्वातंत्र्य झाला त्यावेळेस आपले पहिले गव्हर्नर कोण होते? लॉर्ड माउंट बॅटन होते, लक्षात ठेवा, आहे की नाही. हे सगळे पॉईंट आपल्याला महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर प्रत्येक प्रश्न आपल्याला माहित असणं सुद्धा आवश्यक आहे. ठीक आहे, कारण की हे प्रत्येक प्रश्न आपल्या डोक्यात बसणं सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे की नाही. ठीक आहे, मग राष्ट्रीय आपलं काय म्हणतो त्याला गीत कोणतं? जनगण मन, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कुठलं? जनगण मन, आहे की नाही. ठीक आहे, पुढे जाऊया आपण, नेक्स्ट पार्ट आहे. हा, स्वर्गीय राजकपूर जीवनगौरव पुरस्कार महाराष्ट्र शासनातर्फे दिला जातो, तो कोणत्या व्यक्तीस मिळाला? उत्तर आहे आशा पारेख यांना मिळालेला आहे. कोणाला मिळाला मित्रांनो? आशा पारेख यांना मिळालेला आहे. माहित असावं आपल्याला. स्वर्गीय राजकपूर पुरस्कार पाहायला गेला तर आशा पारेख. आणि चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार म्हटलं तर शिवाजी साटम.
शिवाजी साटम यांना लक्षात असू दे, शिवाजी साटम यांना लक्षात माहिती असलं पाहिजे की चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार है ना, जीवन गौरव पुरस्कार मिळाला कोणाला? शिवाजी साटम यांना, बरोबर आहे. आणि स्वर्गीय लक्षात ठेवा राज कपूर विशेष योगदान पुरस्कार आहे ना, स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार म्हटलं. बघा दोघात फरक आहे का, जीवन गौरव आणि योगदान पुरस्कार एन चंद्रा यांना भेटला. कुणाला भेटला? एन चंद्रा. आणि हाच वी शांत जीवन गौरव पुरस्कार, त्याच्यामध्ये विशेष योगदान म्हटलं, काय विशेष योगदान म्हटलं तर कोणाला भेटला? दिग्पाल भेटला, दिग्पाल यांना भेटला, लक्षात ठेवा दिग्पाल यांना. ठीक आहे, हा पुरस्कार 21 ऑगस्ट रोजी दिला जाणार आहे. कधी? 21 ऑगस्ट रोजी, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, हॉकी इंडियाने श्री पी श्रीजेश कितव्या क्रमांक जर्सी निवृत्त केली आहे? तर 16. म्हणजे निवृत्तीचा अर्थ काय, आता ही जर्सी कोणाला सुद्धा मिळणार नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि 2004 मध्ये हे 16व्या वर्षी पदार्पण केलं हॉकीमध्ये त्यांनी, आणि 2006 मध्ये 18व्या वर्षी, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, वरिष्ठ संघात त्यांनी काम सुद्धा केलं आहे ना. चार ऑलिम्पिक खेळण्याचा त्यांना अनुभव आहे. आणि 2012 मध्ये लंडन मध्ये त्यांनी सगळ्यात पहिले सुरुवात केली, लक्षात ठेवा. आणि संघाचं नेतृत्व त्यांनी 2016 मध्ये केलं ऑलिम्पिक. बघा 4 ऑलिम्पिक म्हणजे 16 वर्ष या माणसाने महत्वाने मेहनत केली, आपल्या देशाला खूप काही दिलं, लक्षात ठेवा. चलो पुढे जाऊया आपण. कोणत्या राज्य सरकारने अग्निवीर शहीदांच्या कुटुंबासाठी कारगिल पॅकेज जाहीर केले? तर उत्तर आहे राजस्थान राज्याने जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, है ना. त्यांच्या पत्नीला 25 लाख रुपये दिले जाणार आहे शहीदांच्या, आणि 15 एकर जमीन दिली जाणार आहे, 15 एकर जमीन दिली जाणार आहे, लक्षात ठेवा. आणि पालकांना त्यांच्या 5 लाख फिक्स डिपॉझिट दिलं जाणार आहे मित्रांनो, आणि संपूर्ण मोफत त्यांना बस सेवा. आणि जो आपला अग्निवीर येईल त्याला पोलीस भरतीमध्ये किंवा तुरुंगरक्षक किंवा वनसंरक्षणमध्ये त्याला आरक्षण सुद्धा दिलं जाईल. मग राजस्थानचे मुख्यमंत्री कोण आहेत? भजनलाल शर्मा आहे ना, भजनलाल शर्मा आहेत, लक्षात ठेवा. आणि राजस्थानचे राज्यपाल कोण आहेत सध्या? सगळ्यांना माहित पाहिजे, महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत, हरिभाऊ बागडे आहे ना. हरिभाऊ बागडे हे कोण आहेत? महाराष्ट्राचे व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. ते सगळ्यात पहिलं माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ते राज्यपाल आहेत राजस्थानचे. चलो पुढे जाऊया आपण.
मुख्यमंत्री निजुत मोईना ओसिनी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर ते उत्तर आहे आसाम राज्याने सुरू केली आहे ना. म्हणजे त्यांचं टार्गेट काही बाबा बालविवाह थांबवायचं. मग बालविवाह थांबवण्यासाठी त्यांनी खूप काही योजना केली आहे. 10 लाख मुलींना योजनेचा लाभ मिळणार आहे. किती? त्यांच्या राज्यातल्या 10 लाख मुलींना रोजगार मिळणार, म्हणजे योजना मिळणार आहे ना. तर दहावीसाठी जर दहावीत गेली मुलगी तिला 1000 रुपीज मिळणार आहे. आणि ती जर बारावीमध्ये गेली, किती बारावीमध्ये गेले तर तिला 1250 रुपये मिळणार आहे. आणि ती 15वीत गेली तर तिला 2500 रुपये मिळणार आहे. आणि ही सगळ्यात बेस्ट योजना आहे, कारण की खूप महत्वाची आहे. मग आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? हिमंत बिस्वा. हिमंत बिस्वा आहेत, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि त्याचे राज्यपाल कोण आहेत? तर पाहायला गेले लक्ष्मण आचार्य आहेत. कोण आहेत? लक्ष्मण आचार्य हे त्याचे राज्यपाल आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाहूया आपण. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड केली झाली? अध्यक्ष जर पाहायला गेलं एम्मा तेहो, एम्मा तेहो यांची निवड केली गेली अध्यक्ष. आणि माझा वोस्का जोस्कवा हे उपाध्यक्ष आहेत. आणि दुसरे उपाध्यक्ष आपले अभिनव बिंद्रा आहेत, लक्षात ठेवा. अभिनव बिंद्रा आहेत, माहित असणं आपल्याला आवश्यक सुद्धा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, अभिनव बिंद्रा हे कोण आहेत? त्याचे उपाध्यक्ष आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, संयुक्त राष्ट्रामध्ये भारताचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पी हरीश यांची नियुक्ती करण्यात आली. मग युनोची स्थापना केव्हा झाली? 24 ऑक्टोबर 1945 मध्ये, लक्षात ठेवा. मुख्यालय कुठे आहे सर? न्यूयॉर्क मध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि खासियत काय की भारत हा 50वा सदस्य देश आहे. 30 ऑक्टोबर 1945 मध्ये तो सदस्य झालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नुकतीच गृहसचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे लक्षात ठेवा, गोविंद मोहन यांची नियुक्ती करण्यात आली. गोविंद मोहन लक्षात ठेवा. ठीक आहे मित्रांनो, थोडं चेंजेस केले, कालचा प्रश्न मी नंतर घेतला, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा, नुकतेच केनियाचे पुरुष क्रिकेट संघाचे प्रशिक्षक कोण बनले? डोडा गणेश यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि कालचा प्रश्न मी आता शेवटी घेतोय जेणेकरून तुम्हाला मदत होईल त्याची. ठीक आहे, ईडीचे संचालकपदी कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे राहुल नवीन यांची निवड करण्यात आली, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न तुम्हाला उत्तर द्यायचा आहे कमेंट बॉक्समध्ये, महाराष्ट्र राज्यातील शाळांचा बृहत आराखडा तयार करण्यासाठी शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली 13 सदस्य समिती नियुक्ती करण्यात आली, लक्षात ठेवा. ठीक आहे, महाराष्ट्र राज्यासाठी तो उत्तर आहे ऑप्शन आहे गिरीश सोमय्या, राजेंद्र पाटील, गिरीश महाजन, सूरज मांढरे. तुम्हाला उत्तर सांगायचं आहे, याचं उत्तर काय असेल मित्रांनो. आणि सगळेच्या सगळे प्रश्न मित्रांनो 15च्या 15 प्रश्न मी घेण्याचं काम करतो, जे तुम्हाला उपयुक्त असा घटक आहे आणि तुम्हाला प्रत्येक प्रश्न हा महत्वाचा आहे मित्रांनो. आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करणं सुद्धा महत्वाचं आहे. त्यासाठी सगळे प्रश्न आपण नीट आणि पद्धतशीर केले की आपल्याला नक्की मदत होईल. धन्यवाद मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. Thank you मित्रांनो. ओके.